मार्गशीर्ष महिन्यामध्ये पंढरपूरमध्ये विठ्ठलाचा मुक्काम हा गोपाळपूरच्या निसर्गरम्य अशा विष्णुपदावर असतो चंद्रभागेच्या काठावर एक बेट स्वरूपात वसलेलं विष्णुपद मंदिर या ठिकाणी विठ्ठलाच्या पादुका आणि गोपाळांची पदचिन्ह आहेत ज्ञानेश्वर महाराजांच्या समाधी सोहळ्यानंतर विठ्ठल भगवान विष्णुपदावर एक महिना अज्ञात वासात जातात त्यामुळे विठ्ठल मंदिराप्रमाणे संपूर्ण महिनाभर विष्णुपदावर विठ्ठलाचे सर्व राजोपचार होत असतात भाविकही मार्गशीर्ष महिन्यात मंदिरासोबत विष्णुपदाचेही दर्शन घेतात नौका विहार आणि वनभोजन करून विठ्ठलाच्या सानिध्यात एक आध्यात्मिक अनुभूती वारकरी भक्त पंढरपुरात घेत असतात रामकृष्ण पासून दोन किलोमीटर अंतरावरती नदीच्या पात्रामध्ये विष्णू भगवंताचं मंदिर आहे विष्णू भगवंताचे दोन समचरण या ठिकाणी आपणास पाहायला मिळतात त्याचबरोबर या ठिकाणी श्रीकृष्ण भगवंताचं देवडाचरण आहे श्रीकृष्ण भगवंतांची या ठिकाणी काठी आहे श्रीकृष्ण भगवंताची बासुरी आहे भगवंतानी या ठिकाणी गोपाळ काला केलेलं वाटी आहे श्रीकृष्ण भगवंता बरोबर बाळ गोपाळ गायी गुरु आलेली त्यांची पाऊलखण आपल्याला नदी पात्रामध्ये व मंदिर पात्रामध्ये पाहायला मिळतात त्याचबरोबर चार गायींची पावलं या चौथाऱ्यावरती आपणास पाहायला मिळतात श्रीकृष्णाचं देवळाचरण या ठिकाणी आहे समचरण विष्णू भगवंताचं आहे आणि ज्ञानेश्वर महाराजांनी समाधी घेतल्यानंतर पांडुरंग परमात्मा एक महिना या ठिकाणी विश्रांतीसाठी आलेले आहेत मार्गशीर्ष महिन्यामध्ये संपूर्ण महिनाभर भगवंत या ठिकाणी असतात त्यामुळं सर्व भाविक भक्तगण दर्शनासाठी मार्गशीर्ष महिन्यामध्ये विष्णुपत मंदिरामध्ये येतात दही दपाट्याचा देवाला नैवेद्य दाखवतात आणि वरती वनामध्ये जाऊन वनभोजन करतात असं हे विष्णुपद मंदिर आहे